हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 9 एप्रिल वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. आपल्या मराठी कॅलेंडरनुसार हा वर्षातील पहिलाच दिवस मानला जातो आणि गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं आहे की हा मुहूर्त 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी केली जाते, व्यवसायाचा प्रारंभ केला जातो किंवा नवीन उपक्रमांचा सुद्धा प्रारंभ या दिवशी केला जातो. सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी या दिवशी केल्या जातात. आपल्या घरासमोर उभारलेली गुढी ही विजय आणि समृद्धीचं प्रतीक असे मानले जाते आणि वाईटावरती चांगल्याची मात म्हणून सुद्धा गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. हा दिवस नवीन वर्षातला पहिला दिवस असल्यामुळे या दिवशी अनेक नवीन संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करत असतो. तर ही गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा केली जाते आणि यानंतर गुढी उभारली जाते. गुढी उभारल्यानंतर विष्णुदेवांची पूजा केली जाते. हाच तो पवित्र दिवस ज्या दिवशी ब्रह्मदेवानी विश्वाची निर्मिती केली होती आणि म्हणूनच पाडवा हा सण आपण साजरा करत असतो. आणि यानंतर पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षाचा आरंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. तर या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी आपल्या घरामध्ये या झाडाचं एक मूळ आणायचं आहे. हे मूळ आणल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येईल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होईल आणि घराची अगदी भरभरून प्रगती होईल. नवीन वर्षामध्ये आपल्याला कुठल्याही गोष्टीची कमतरता पडणार नाही. तर असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कधी करायचा आहे? उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. उद्याचा जो मुहूर्त आहे तर तो अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मुहूर्त आहे. 3.5 मुहूर्तांपैकी हा मुहूर्त मानला जातो आणि या दिवशी संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्हाला जेवढ्या सेवा उपाय करता येतील तेवढे तुम्हाला करायचे आहेत. कारण हे उपाय जे आहेत किंवा या ज्या सेवा आहेत तर त्या आपल्याला वर्षातनं एकदाच करता येतात आणि म्हणूनच आपल्याला या झाडाचं एक मूळ जे आहे तर ते आपल्या घरी आणायचं आहे.
हे मूळ जर तुम्ही तुमच्या घरी आणलं तर तुम्हाला तुमच्यावरती साक्षात माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये चोहो बाजूनी पैसा येऊ लागेल आणि पैशांच्या सर्व अडचणी या सुद्धा दूर होतील. आर्थिक अडचणी, कर्ज यातून सुद्धा आपली मुक्तता होईल. आणि बऱ्याच वेळेला आपण कष्ट मेहनत करून सुद्धा आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळत नसेल, योग्य तो मोबदला मिळत नसेल आणि कष्टाला आपल्याला योग्य ते फळ हे प्राप्त होत नसेल, आपल्यावरती गरिबी येत असते आणि अशा प्रकारच्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला उद्याच्या दिवशी तुमच्या घरामध्ये केळीच्या झाडाचं मूळ आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये काही झाडं आणि वनस्पती यांची देवाप्रमाणे पूजा केली जाते आणि वनस्पतीमध्ये जितके औषधी गुणधर्म असतात तितकेच आध्यात्मिक आणि पौराणिक महत्व सुद्धा या वनस्पतींना आपल्या हिंदू धर्मामध्ये असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये ही झाडं अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानली जातात आणि म्हणूनच सत्यनारायण व्रतकथा असो किंवा गुरुवारची पूजा असो यामध्ये केळीचं रोप जे आहे तर ते पूजेमध्ये ठेवलं जातं. अगदी प्राचीन काळापासून या वृक्षांची पूजा केली जाते आणि आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात आणि या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि वैभवाची कमतरता येत नाही. आणि त्याचप्रमाणे आपल्या धार्मिक ग्रंथांमध्ये सुद्धा सांगितलं जातं की गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा आपण करत असतो आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता केळीच्या झाडाचं जे मूळ आहे तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. तर तुमच्या आजूबाजूला केळीचं झाड असेल तिथून सुद्धा तुम्ही आणलं तरीही चालेल किंवा तुम्ही पूजेच्या साहित्याच्या शॉपमधनं किंवा मार्केटमध्ये जिथे कुठे तुम्हाला मिळेल तिथून तुम्हाला हे केळीचं मूळ आणायचं आहे. आणल्यानंतर तुम्हाला याला स्वच्छ धुवून काढायचं आहे आणि नंतर काय करायचं आहे तर आपल्याला एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे, त्या पाटावरती हे लाल वस्त्र ठेवायचं आहे, त्याच्यावरती केळीचं मूळ ठेवायचं आहे आणि त्यासोबतच 5 लवंग 5 वेलची सुद्धा ठेवायच्या आहेत आणि त्यासोबतच तुमच्याकडे जर कवड्या असतील तर त्या 5 कवड्या सुद्धा तुम्हाला ठेवायच्या आहेत. पिवळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या ज्या कवड्या असतात तर 2 पैकी तुम्हाला 5 कवड्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. 5 कवड्या तुमच्याकडे नसतील तर तुम्ही फक्त 5 लवंग सुद्धा ठेवू शकता. तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि याची तुम्हाला गाठ मारायची आहे. आणि हे मूळ जे आहे किंवा ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्री सुक्तम हे माता लक्ष्मीचं अतिशय उच्च कोटीची ही सेवा मानली जाते आणि त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. तर ही पोटली सुद्धा अभिमंत्रित यामुळे होत असते आणि तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे आणि त्यासोबतच एक वेळेला कनकधारा स्तोत्राचा सुद्धा पठण तुम्हाला करायचं आहे. तर या तीनही सेवा माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. तर ही अभिमंत्रित झालेली पोटली तुम्हाला पुन्हा त्या पाटावरती ठेवून द्यायची आहे. काही काही वेळासाठी म्हणजे 2-3 तासांसाठी तुम्ही ठेवू शकता. तिथे तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि हा उपाय जर तुम्ही उद्या सकाळी केला किंवा संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही केला तर ती पोटली तुम्हाला तिथे ठेवायची आहे आणि संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लावण्याची वेळ असते, तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे तर ही पोटली तुम्हाला उचलायची आहे आणि पोटली उचलण्याआधी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तुमच्या घरातील सगळ्या पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी, घरातील इडापिडा, दारिद्र्य, गरिबी निघून जाण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहावी यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि यानंतर ही पोटली उचलायची आहे आणि आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर पहा, ही पोटली तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायची आहे. तर पहा, जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असते आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी जेव्हा एकत्रित असते तेव्हा त्या घरामध्ये कधीही गरिबी, दरिद्री राहत नाही. आणि लवंग जी आहे तर ती माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्याचं काम करत असते. आपल्या घराकडे पैसा आकर्षित होत असतो आणि अशा पद्धतीने या वस्तू आपल्यावरती काम करत असतात. आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये यामुळे स्थिर राहते आणि तुमचा जर काही छोटा मोठा व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.